माणसातला आणि माणूस आहे, माणसातला माणूस आहे, बस एवढंच आहे विष्णू भाऊ, मी एवढं सांगू शकेल. माणसातला आणि माणसासोबतच राहतो. बाय इलेक्शनच्या टर्मपासून मी माझं काम ही ज्येष्ठ मंडळी बघत आलेली आहे, मला सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे. मी मंत्रिपद घालवणं एवढा मोठा तर नाही, ते आमदार तर तेव्हाही निवडणूक लढताना होते आणि आजही आमदार आहेत, तर त्या मंत्री नक्कीच भविष्यातही होऊ शकतील.
माझ्यासोबत रिसोड विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमित झनक आहेत. ते चौथ्यांदा निवडून आलेले आहेत आणि हिवाळी अधिवेशनाला ते नागपूरला पोहोचले. त्यांच्याशी मी पुढील काही मिनिटं बोलणार आहे. तुमचं सर्वात पहिले अभिनंदन.
Thank you Vishnu भाऊ.
तुम्ही हॅट्रिक केलेली आहे वडील नसताना. तुमचे बाबा गेले त्यावेळेस तुम्ही बाय इलेक्शनमध्ये जिंकले होते. त्यावेळेस एक वेळेस म्हणजे साहेब गेल्यानंतर तुम्हाला सहानुभूती होती म्हणून तुम्ही जिंकले असं बोललं गेलं होतं. मात्र तुम्ही वडील नसताना हॅट्रिक केलेली आहे, हे कसं साध्य केलं? तुमचा काय फॉर्म्युला आहे?
ॲक्च्युली वडिलांचे आशीर्वाद आजही माझ्यासोबत कुठेतरी आहेत असं मानणारा मी आहे. वडील जरी शरीरात नव्हते, पण त्यांचे विचार, त्यांनी केलेलं कार्य हे आजही आमच्या परिसरात जिवंत, आमच्या लोकांमध्ये, आमच्या ज्येष्ठ मंडळी असेल, त्यांच्यासोबत काम केलेली आमची जी काही मार्गदर्शक मंडळी असेल, त्यांच्या विचारात, त्यांच्या कार्यात आजही आमचे वडील जिवंत आहेत आणि त्यांचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी आहे हा मानणारा मी आहे.
तुमच्यासमोर यावेळेस दिग्गज उभे होते आणि ज्या भावना गवळी तुमच्या पुढे उभे होते त्यांना अपराजित खासदार असं म्हणून बोललं जातं. दुसऱ्या बाजूला अनंतराव देशमुख, मोठं प्रस्थ आहे. त्या दोघांनाही तुम्ही पाणी पाजलंय या आपल्या म्हणजे भाषेमध्ये.
नाही, मी एवढा मोठा नक्कीच नाही, कारण की ते दोघंही त्यांच्या कार्यामध्ये, त्यांच्या जे काही कारकीर्द त्यांची दोघांची आपापल्या ठिकाणी ते अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी दोघांनी कार्य केलेलं आहे. मी तसं म्हणणार नाही, पण नक्कीच जनता जनार्दनाचा आशीर्वाद त्या दोघांच्या सोबत निवडणूक लढताना माझ्यासोबत माझ्या पाठीशी होता, ह्यावरून मी मानतो.
अमितजी, अनंतराव देशमुख वारंवार उभे राहतात, वारंवार पडतात. यावेळेस तर ते म्हणजे भाजपमध्ये होते, मात्र त्यांनी बंडखोरी करून परत उभे राहिले. त्यांची काही स्ट्रॅटजी होती की खरंच त्यांना निवडणूक जिंकायची आहे? तुमचं काय निरीक्षण आहे?
विष्णुभाऊ, माझं मत नक्कीच निवडणूक निवडणुकीसारखीच लढल्या गेली. शेवटी ते तो त्यांच्या पक्षातला आणि त्यांच्या आपसातला तो निर्णय होता, त्याबद्दल मी बोलणार नाही, पण निवडणूक ही निवडणुकीसारखीच लढल्या गेली. आम्ही तिन्ही उमेदवार, तिन्ही नाही 13 उमेदवार, आम्ही 13 उमेदवार होतो या आमच्या रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये, आणि या सगळ्या 13 उमेदवारांनी आपापल्या परीने जनतेसमोर जाण्याचा प्रयत्न केला, जनता जनाचा आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न केला, आपापलं कार्य ते सांगत सगळ्यांसमोर गेलेत. त्या याच्यात जनता जनार्दन मला प्राधान्य दिलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
असे काय कामं करता तुम्ही की तुम्ही सलग चौथ्यांदा निवडून आलेले आहेत? काय जादू आहे नेमकी? काय करता तुम्ही? एवढा हॉट तुमचा मतदारसंघ आहे म्हणजे. <laughs>
माणसातला आणि माणूस आहे, माणसातला माणूस आहे, बस एवढंच आहे विष्णू भाऊ, मी एवढं सांगू शकेल. माणसातला आणि माणसासोबतच राहतो.
बरं, पुढच्या 5 वर्षासाठी काय विजन आहे, काय करायचं मतदारसंघासाठी तुमच्या?
सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला आवर्जून सांगेल की आता जी परिस्थिती आपण राज्यामध्ये बघतोय, हे महायुतीचं शासन आलेलं आहे. या शासनाकडनं जास्तीत जास्त निधी मतदारसंघासाठी कसा खेचता येईल या सभागृहामध्ये मी नुकतंच तुम्हाला माहिती आहे की आता माझं भाषण पुरवणी मागण्यांवर देऊन आलो.
तर त्या माध्यमातून रेटा या सगळ्या मंडळीशी कुठं ना कुठं या मंडळीशी चौथ्यांदा निवडून आल्यानंतर एक ऋणानुबंध सभागृहात काम करतात, त्यांनी माझं काम बघितलेलं आहे. पहिल्यापासून त्यांच्यासोबत मी पहिल्या टर्मपासून म्हणजे बाय इलेक्शनच्या टर्मपासून मी माझं काम ही ज्येष्ठ मंडळी बघत आलेली आहे. मला सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे.
तुम्ही भावनाताईंचं एक प्रकारे मंत्रिपद घातले अशी चर्चा होत असते, कारण त्या जर जिंकल्या असत्या तर मंत्री झाल्या असत्या. मात्र मी तुम्हाला वेगळ्या अँगलने प्रश्न विचारतोय, तुम्ही त्यांचा पराभव केलेला आहे आणि एका मोठ्या नेत्याचा तुम्ही पराभव केलेला आहे, तुमचं राज्यभर कौतुक केलं जात आहे, पण तुम्ही असं टोकदार शब्दांनी कधी बोलत नाहीत, असं का बरं?
नाही, एक लक्षात घ्या, माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत त्या आणि मी तेच सांगतो की निवडणुकीत कोणीतरी जिंकणार कोणीतरी हारणारच होतं. आम्ही जनतेसमोर सगळे सारखेच गेलो, जनतेने प्राधान्य मला दिलं आणि मी मंत्रिपद घालवणं एवढा मोठा तर नाही, ते आमदार तर तेव्हाही निवडणूक लढताना होते आणि आजही आमदार आहेत, तर त्या मंत्री नक्कीच भविष्यातही होऊ शकतील, कारण की शेवटी शासन त्यांचं आहे, त्यांच्या पक्षाचं शासनामध्ये सहभाग आहे, तर त्या भविष्यात होऊ शकतील असं मला वाटतं.
वडिलांकडून कुठल्या गोष्टी तुम्ही शिकले? म्हणजे त्यांचा एक फॉर्म्युला होता विजयी होण्याचा, ते कॅबिनेट होते शेवटीचे गेले त्यावेळेस, त्यांचे कुठले तुम्ही गुण घेतलेत?
मी तेच सांगतोय की जमिनीवर राहणं जे वडिलांकडनं मी शिकलो ते आजही माझ्या आचरणात ते आहे. लोकांमध्ये राहणं, जमिनीवर राहणं, त्यांच्या अडचणी समजून घेणं, त्यांचं ऐकून घेणं, हेच फक्त आमच्या वडिलांनी शिकवण आम्हाला दिलेली आहे.
तुमच्या मतदारसंघामध्ये जरांगे फॅक्टर पण मोठा जोरात चालला होता, कसं फेस केलं? तुम्हाला फायदा झाला का जरांगे फॅक्टरचा?
नाही, तसं आमचा मतदारसंघ विदर्भातला आहे आणि निवडणुकीत शेवटी सगळेच फॅक्टर जागरूक झालेले होते. तुम्ही जसं जरांगेंचं नाव घेतलं तसं OBC मंडळी आमच्या याच्यात भरपूर आहेत, तर सगळ्यांनीच मला आशीर्वाद दिले. म्हणजे असं फॅक्टर वगैरे कुठे नाही, पण आशीर्वाद फॅक्टर नक्कीच चाललं.
विरोधक हे विरोधक असतात, मात्र यावेळेस तुमच्यावर स्ट्रॉंग दोन विरोधक होते आणि तिरंगी लढत होती, त्यामुळे चुरस लागली होती कोण जिंकेल. भावनाताई असतील आणि अनंतराव देशमुख असतील, ते ज्येष्ठ नेते, त्या दोघांना तुमचा सल्ला काय?
ॲक्च्युली मीच त्यांच्याकडनं भरपूर काही शिकत आलेलो आहे. म्हणजे असं समजा की ते त्यांचे कार्य ते करत राहिले, पण मी ऑब्झर्व करत आलेलो आहे आणि भविष्यातसुद्धा ऑब्झर्व केलं तर भरपूर काही गोष्टी त्या दोघांकडनं शिकण्यासारख्या आहेत. एवढ्या याच्यात लोकसभेमध्ये आपलं गावाचं मतदान नसतानाही भावना ती 5 वेळा यवतमाळ वाशिममध्ये जिंकतात आणि अनंतराव भाऊसुद्धा एवढं सगळं या वयातसुद्धा सगळं सांभाळतात, त्या गोष्टी शिकण्यासारख्याच आहेत.
अमित भाऊ, तुम्ही फार गोड बोलता, त्यांच्याकडूनच सल्ला घेता आणि त्यांचाच पराभव करता. तुमच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you Vishnu भाऊ.
तर हे होते अमित झनक, जे सलग 4 वेळेस निवडून आलेले आहेत आणि मितभाषी आहेत, नम्रपणे बोलतात, ही त्यांची ओळख आहे. मी त्यांना अनेक कठोर प्रश्न विचारले, मात्र त्यांचं उत्तर हे अतिशय नम्र आणि सौम्य भाषेमध्ये होतं. पाहूयात ते त्यांच्या मतदारसंघात पुढील काळामध्ये काय करतात. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Nagpur.